हाय गाईज, जसं की मी आता पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, माझ्या म्हणजे माझ्याच मुलावरून बनवला होता मी. तर माझा मुलगा आठ वर्षांचा आहे, त्याला प्रॉब्लेम होता शाळेमध्ये जायला, त्याला टीचरला घाबरायचा, त्यावरूनच मी व्हिडिओ बनवला होता. तर मला तुम्हाला सांगायचं की मी आता बघा त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, तर तो आता व्यवस्थित शाळेत जातो. मला तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही तुमच्या मुलांच्या छोटे छोट्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्या, कारण हे छोटे छोटे प्रॉब्लेमच उद्या मोठे मोठे होतात आणि मग ते खूप त्रास करतात आपल्या मुलाला. आणि मला तुम्हाला हे सांगायचं, जर तुमची मुलगा लहान मुलं लहान असतील आणि तुम्ही त्यांना कुणाकडे सोडत असाल तर असे एकदम मुलांना सोडलं तुम्ही, तुम्हाला वाटतं की हां आम्ही महिन्याचे पैसे देतो, मग आमच्या मुलाला व्यवस्थित बघतात, एवढे पण तुम्ही हे राहू नका, बेफिक्र राहू नका. तुम्ही तो तुमच्या मुलांना कुठे म्हणजे असं कुणाकडे सांभाळायला सोडत असाल किंवा तुमच्या शेजारण्याकडं शेजारी लोकांकडे सोडत असाल किंवा कुणाकडेही सोडत असाल तर तुम्ही ना त्यांच्याकडे त्यांच्या न कळत लक्ष तुमचं असलं पाहिजे की आपल्या मुलाला आपल्या पाठीमागे कसे बघतात, कसे सांभाळतात, त्यांच्याशी कसे बोलतात, त्यांना काय म्हणजे काय भाषेमध्ये बोलतात. कारण काय काही लोकांची बोलण्याची पद्धत एकदम बेकार आहे. आपल्यासमोर चांगलं बोलतात पण पाठीमागे खूप बोलतात. अहो म्हणजे असं एकदम की हो आता तू तुझ्या मम्मीला जाऊन सांगशील किंवा तुझी मम्मी बोलेल बाबा तुला काय नीट पाहिलं नाही मी, असं म्हणजे शेजारी लोक म्हणजे सगळीच अशी असतात असे नाही, काय काय लोक अशी असतात. मी माझ्या अनुभवावरनं सांगते, कारण मी बघा एक म्हणजे मी भाड्याच्या रूममध्ये राहत होते तेव्हा, दुसऱ्या रूममध्ये राहत होते तेव्हा माझा मुलगा क काहीतरी असं एक दीड वर्षाचा असेल, हो एक दीड वर्षाचा असेल तो. तर माझी रूमवाली मला बोललेली की माझा मोठा मुलगा आहे तन्मय, तो काहीतरी पहिलीला जात होता तेव्हा, पहिलीला किंवा दुसरीला असेल तो, त्याला शाळेत सोडायला जावं लागायचं. तर ह्याला पण उचलून न्यायचं, तन्मयला पण, तन्मयची बॅग न्यायची, ह्याला उचलून घ्यायचं, खूप जड जायचं. तर माझी रूमवाली बोलायची की त्या लहान मुलाला माझ्याकडे सोडून ह्याला शाळेत सोडायला जात जा तू. तर ती रूमवाली पण एवढं गोड गोड बोलायची, खूप गोड बोलायची, तर मला वाटायचं खूप चांगली आहे स्वभावाने. तर मी तिच्या भरवशावरती वीस मिनिटासाठी, मला वीस मिनिटाचा रस्ता होता तो, वीस मिनिटासाठी मी तिच्या भरोश्यावर माझ्या मुलाला सोडायची. आणि बघा तुम्ही ती रूमवाली कशी होती बघा तुम्ही. एक दिवस आहे ना काय झालं होतं की मी तन्मयला घेऊन शाळेमध्ये चालले होते, मुलाला माझ्या मी सोडलं, रूमवालीजवळ सोडलं. तर अर्ध्या रस्त्यात गेल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की घाई गडबडीमध्ये मी तन्मयची बॅग, स्कूल बॅग घ्यायला विसरले.
तर ती स्कूल बॅग विसरले म्हणून मी धावत पळत पाठी आले, कारण शाळेत जायला उशीर होत होता म्हणून मी घरी आले. तर घरी जाता जाता रूमवालीचा रूम असा रोडच होता, दरवाजा उघडाच होता. तर मी घरी येता येता मी पाहिलं की माझा मुलगा आहे ना दरवाजामध्ये बसलेला आणि त्या चपला ज्या होता ना त्या चपला तो असा तोंडात घालत होता. आता लहान मुलांना काय कळतंय की काय घाण, काय चांगलं, काय वाईट, लहान मुलांना काय कळतंय. त्यांना जे दिसतं ते घेतात, खेळतात, तोंडात घालतात, अंगावर घेतात, काही पण करतात ती लोकं. ते मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना, मी त्या दिवसापासून आहे ना माझा विश्वासच उडाला की आपल्यासमोर आपल्यासमोर लोकं एवढी गोड बोलतात, त्याचा अर्थ असा नाही आहे की आपल्या पाठीमागं ती लोकं चांगलीच वागतात. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या मुलांना तुम्ही कुठेही सोडत असाल एकदम बेफिक्र होऊन नका, बेफिक्र हो. तुमचे पाठीमागं तुम्हाला माहिती आहे का तुमची मुलं कसे तो दिवस काढत असतील, पूर्णपणे खात्री करून घ्या, खात्री करून घ्या आणि मगच तुम्ही तुमच्या मुलांना कुणाच्याही भरोशावर सोडा. एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला की आपली मुलं लहान असतात, त्यांना नाही कळत चांगलं वाईट, तर आपल्याला लक्ष देणं गरजेचं, कारण आता पहिल्यासारखे चांगले दिवस राहिलेले नाही, आता खूप खराब दिवस आले. आणि आता आपण हल्ली ज्यांच्यावर भरोसा करतो ना तीच लोकं आपला विश्वासघात करतात, हे भरपूर लोकांना अनुभव आलेले आहेत. तर लहान मुलांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही ना बेफिक्र राहिलेलं नकोय मला असं वाटतं, कारण त्याचा त्रास आपल्याच मुलांना होणार, आजारी पडणार, सारखे सारखे आजारी पडणार, मग ते बरं नाही असं सा एकदम. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही एवढं पण बेफिक्र राहू नका. तुम्ही तुमच्या मुलांना कुणाच्याही भरोशावर सोडून जाताय, ठीक आहे, कारण प्रत्येकाला आपली धावपळीचं आयुष्य आहे, कामं करायची आहे. त्या धाव धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्याला मुलांना आता कुठेतरी ठेवणं गरजेचंच असतं सांभाळण्यासाठी. तर फक्त तुम्ही तुमच्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष द्या, बस एवढंच सांगायचं होतं की लहान मुलांचा विषय आहे. तर बस मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.